ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उल्हासनगरच्या हनुमान नगर रस्त्यावर भूमाफियांनी जागा हडप करून त्या ठिकाणी व्यावसायिक गाळे उभारण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मात्र महापालिका अधिकारी मूग गिळून गप्प बसले आहेत. म्हारळ गावाकडून हनुमान नगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर उल्हासनगर महापालिकेची ओपन जिम आहे. याच जिमच्या बाजूला मोकळी जागा आहे आणि ती उल्हासनगर महापालिकेच्या अंतर्गत येते. असं असताना येथील भूमाफियांनी जागा हडप करून व्यावसायिक गाळे उभारले आहेत. विशेष म्हणजे सदर जागा ही महापालिका अंतर्गत येत असून भूमाफियांनी म्हारळगावची हद्द दाखवून आयुक्तांची दिशाभूल केली, परंतु नोडल अधिकाऱ्यांच्या संगनमत असल्याचे बोलले जात आहे. आता ही बातमी पाहून तरी आयुक्त अजित शेख कारवाई करतील का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.